नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya युट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवक तेरा हजार आठशे एक्केचाळीस क्विंटल, किमान दर आठशे रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये जाते लोकल कांदा. तसेच पुढील बाजार समिती कोल्हापूर आवक आली आहे चार हजार सहाशे एक्के एक्क्याऐंशी क्विंटल, किमान दर सातशे रुपये, कमाल दर दोन हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आली आहे आठशे चौवेचाळीस क्विंटल, किमान दर पाचशे रुपये,
किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये.
तसेच पुढील बाजार समिती
तसेच पुढील बाजार समिती
नाशिक
नाशिक आवक आली आहे दोन हजार नऊशे नव्वद क्विंटल, किमान दर सातशे रुपये, कमाल दर एक हजार आठशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे पन्नास जात आहे पोळ कांदा.
जाते पोळ कांदा.